शेतकरी आत्महत्यावर सरकारवर टीका केली आहे. जालन्यात देखील मागील 2 वर्षात 186 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. त्यापैकी मागील 6 महिन्यात आत्महत्याग्रस्त कुटुंबांना मदतच मिळाली नाही. जालन्यातली आकडेवारी समोर आली.
हा, असं असेल तर मग ते निश्चितपणे या बाबीवर चिंतन केलं पाहिजे. काय असतं, लहान लहान बाबीवर थोडंसं लाल फितीमध्ये, आपण ज्याला ते लाल फीत म्हणतो ना, त्याच्यामुळं ते काही तांत्रिक बाबीवर काही गोष्टी अडकतात. वारसाचे काही भांडणं असतात. वारस सांगतं की हे द्यायचं नाही, आमच्याशिवाय द्यायचं नाही. काहींच्या दोन परिवार असतात, मुलं असतात, आत्या असते, बहीण असते. त्यामुळं काही तांत्रिक बाबीमध्ये मागं मी चौकशी केली होती, तर काही तांत्रिक बाबीमध्ये अडकलेले आहेत आणि काही मेडिकल सर्टिफिकेट हे ते बाकी या सर्व गोष्टीवर पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे वगैरे, त्या तांत्रिक बाबी पूर्ण केल्यानंतर जे पात्र असेल त्या पात्र लोकांना निश्चितपणे मिळेल. पण तरी आपण आत्ता ही बाब कानावर टाकता तर निश्चितपणे या संदर्भामध्ये मी तातडीनं पुन्हा एकदा दखल घेतो आणि मी प्रशासनातील सर्व उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी बोलतो याविषयी.
शिवतीर्थावर आज मनसे नेत्यांची बैठक बोलवण्यात आलेली आहे. महापालिका इलेक्शनच्या अनुषंगाने त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. काय सांगा?
अर्थात शुभेच्छा आमच्या त्यांना. कोणालाही आपापला पक्ष वाढवण्याच्या संदर्भातला पूर्णपणे अधिकार लोकशाहीने दिलेला आहे. ते जर खरंच कामाला लागत असेल तर आनंद आहे मला, त्यांनी लागावं कामाला आणि आपलं सिद्ध करून दाखवावं.
जालन्यात एक भूकंप होईल असा दावा केलाय गोरंट्यालनी.
<laughs> फुस आहे तो, काय भूकंप कसला आहे तो, फुस भूकंप आहे तो. मी त्याच्यावर बोलणार आहे सविस्तरपणे, पत्रकार परिषद घेऊन मी बोलेल. परंतु असे डरकाळी फोडणारे वाघ असे हमला करत नसतात. तो फुस वाघ आहे तो, काय विशेष नाही त्याचा.